नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गण गण गणात बोते या तोरणपट्टीचा भाग 2 पाहणार आहोत. भाग 1मध्ये आपण ही डिझाईन कशी बनवायची ते पाहिलेली आहे. आता भाग 2मध्ये आपण वरच्या साईडकडून म्हणजे हे कलर कॉम्बिनेशन मी पिवळा आणि चॉकलेटी घेतलेला आहे आणि एकूण 19 लाईनमध्ये आपली ही आतापर्यंतची डिझाईन तयार झालेली आहे. आता लाईन 20ला सुरुवात करणार आहोत. त्या लाईन 20मध्ये आता वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. तर 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. आणि परत समोर राहिलेले पूर्ण खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. आता हे पिवळ्या कलरचे 14 खांब आपण टाकून घेतलेले आहेत. आता लाईन 21मध्ये आता पहिले 4 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे एकूण 6 खांब घालून घ्यायचे आहेत, ते मी 6 खांब घालून घेते. तर आपले हे 6 खांब चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहे. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि 4 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. 3 आणि हा चौथा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालायचे. आणि परत समोरचे राहिलेले जे 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहेत, ते मी पिवळ्या कलरनं घालून घेते 7 खांब. आता परत लाईन 22मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला परत पिवळ्या कलरचे 7 खांब घालून घ्यायचे आहेत, ते मी घालून घेते. हे 7 खांब आपले लाईन 22मधले घालून झालेले आहे. परत आता चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेट कलरचे 2 खांब घालायचे आणि परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे 4 खांब टाकायचे. 1 2 3 आणि हा चौथा. परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे.
परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे 2 खांब टाकायचे. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. आणि परत समोरचे जे राहिलेले 4 खांब आहेत ते 4 खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. आता लाईन 23 मध्ये आपल्याला 4 खांब हे परत पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. 3 आणि हा 4, चौथा अर्धा. आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 12 खांब घालून घ्यायचे आहेत, ते मी खांब घालून घेते. हे चॉकलेटी कलरचे 12 खांब घालून झालेले आहे. परत आपल्याला पिवळा कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. परत आता लाईन 24 मध्ये आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे 7 खांब पिवळेच टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. आता हे 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. आणि परत समोरचे जे राहिलेले 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. आता लाईन 25 मध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला 2 खांब पिवळे टाकून घ्यायचे. हे 3 साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि परत आता दुसरा खांब अर्धा. आणि परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचे एकूण 14 खांब घालून घ्यायचे आहेत, ते मी 14 खांब चॉकलेटी कलरचे घालून घेते. आता परत समोरचे 7 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत, ते टाकून घेते. परत आता आपल्याला लाईन 26 मध्ये आता परत वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनंच टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. आता हे 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहे. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि लाईन 26 आपले हे पिवळे 14 खांब घालून झालेले आहेत. आता लाईन 27 मध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले 6 खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत, ते मी घालून घेते. आपले आता हे 6 खांब पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 10 खांब घालून घ्यायचे आहेत. आपले 10 खांब चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आता लाईन 28मध्ये परत आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे 7 खांब हे पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि 2 खांब आपल्याला चॉकलेटी कलरने टाकायचे आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे परत 6 खांब टाकून घ्यायचे आहेत. ते 6 खांब मी टाकून घेते. तर 6 खांब आपले 6 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला 2 खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे राहिलेले आपल्याला 6 खांब ते पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी 6 खांब पिवळ्या कलरने टाकून घेते. लाईन 29मध्ये आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला पहिले 6 खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. 6 खांब टाकून झालेले आहे. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे एकूण 10 खांब घालून घ्यायचे आहेत. ते 10 खांब आपले घालून झालेले आहेत. तर परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे आपल्याला समोर 7 खांब घालून घ्यायचे आहेत. 7 खांब घालून झालेले आहेत. आपल्या आता लाईन 30ला सुरुवात झालेली आहे. लाईन 30मध्ये आता आपल्याला 7 खांब परत पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. तर टाकून झालेले आहे आपले 7 खांब. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि 2 खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे टाकून घ्यायचे आहेत. परत आता समोर पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि एकूण 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरचे घालून घ्यायचे आहेत, ते मी घालून घेते. आपले आता लाईन 31मध्ये पहिले 2 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहे, ते मी घालून घेते. आणि समोर 14 खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे टाकायचे, ते पण टाकून घेते. आपले 14 खांब चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत समोरचे जे राहिलेले 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन 32ला सुरुवात झालेली आहे आपली. तर लाईन 32मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे परत 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आपले 7 खांब टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत.
आणि 2. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि एकूण 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरचे घालून घ्यायचे आहेत. ते मी घालून घेते. 14 खांब आपले पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. आता लाईन 33, 34 आणि 35 हे 23-23 खांबाचे आपल्याला 3 लाईन तयार करून घ्यायचे आहेत, जे समोर आपण प्रत्येक लाईनमध्ये गॅप द्यायलो. धन्यवाद.